Hello, good morning. आता वाजले पहाटे 5 आणि पहाटे 5 वाजता हा लाडू खायचा आहे, त्यानंतर शेक घ्यायचा आहे. बिचारी आई सकाळी उठून शेक करते एवढ्या थंडीचं बाहेर जाऊन. आई ते आईच, पण हा लाडू पहाटे 5ला. Mom's life. चलो बाय, मज्जा. इतकी भयानक थंडी आहे आणि ही बघा उभंसुद्धा राहत नाही बाहेर आणि ते शेक तयार करते. डिलिव्हरीनंतर आपलं ठीक असतं, पण आपल्या मागे धावपळ करणारी आई भयानक थकते. तिचा रोल जास्त कठीण असतो. बाळालाही बघणं, आपलंही बघणं. आणि माझी आई तर वर्किंग वुमन, टीचर. माझं एवढं सगळं करून 10, 10:30, 11पर्यंत ते अजून स्कूलला जाणार 11 ते 5. तिथून आल्यानंतर परत सेम रात्रीचं जागरण. गॉड नोज एवढी एनर्जी, एवढं पोटेन्शियल कुठून येतं यांना. ह्या सर्व मदर्ससाठी हॅट्स ऑफ आहे. Now it's ready for shake. Bye.